ताज्या बातम्यांसाठी महान करेला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉन ला क्लिक करा अतिरेक्यांवर कठोर कारवाईसाठी केंद्र सरकारने लक्ष द्यावं माजी खासदार छत्रपती संभाजीराजे यांची पत्रकार परिषद पहलगाम मध्ये घडलेला विषय राजकारणाच्या पलीकडे आहे या विषयात केंद्र सरकार घेईल त्या निर्णयासोबत देशातील प्रत्येक नागरिक असेल हे सगळं कशामुळे घडलं याच्या खोलात जाऊन तपास करणं गरजेचं आहे गेल्या पंच्याहत्तर वर्षात इतिहासात पहिल्यांदाच पर्यटकांवर हल्ला झालाय ही चिंतेची बाब असून हे का आणि कशासाठी घडलं याचा अभ्यास केंद्र सरकारने करावा पंतप्रधान देशाचे असतात तो जे काही निर्णय घेतील त्यांच्यासोबत संपूर्ण देश असेल अतिरेक्यांना सोडून देणं योग्य नाही त्यांना शिक्षा व्हायला हवी सरकारने पाकिस्तान बाबत घेऊन त्याची अंमलबजावणी लोक एक आहोत आणि एक संघ आहोत त्या अतिरेक्यांवर कठोर कारवाई कशी करता येईल याकडे केंद्र सरकारनं लक्ष घालावं असं माजी खासदार संभाजीराजे भोसले यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं पाहूया

सेन्सिटिव्ह आहेत सवतशील आहे पण मला असं वाटतं की मी आणि काहीतरी वेगळं स्टेटमेंट करावं तिथं कर। हे उचित नाही आहे आपण सगळे भारतीय लोक एक आहोत एक संघ आहोत आणि ज्यांना तिथं मारलं गेलेलं आहे ज्या क्रूर पद्धतीने मारले गेलेलं आहे त्यांना सोडून चालत नाही त्यांच्यावर कठोर ते कठोर अशी कारवाई करता येईल यांच्याकडे केंद्र सरकारने लक्ष केंद्रित करणं हिंदीची बाबड हिंदीची बाबा आहे तिकडे मात्र पाकिस्तानमध्ये जे कोण मंत्री आहेत किंवा प्रमुख लिहिलेले आहेत आता युद्धाची भाषा करू लागलेली आहे याकडे आपण कसं पाहतो आता ज्या पतींनी ते हँडल करत असतील तर आपले सुद्धा लोक आपले सुद्धा एक्स्ट्रा फेस मिनिस्ट्री असेल किंवा आपली मिनिस्ट्री असेल हे सुद्धा व्यवस्थित त्यांची सुद्धा व्यूहरचना काहीतरी असणार आहे ग्लोबली सगळे जगातले नेते सुद्धा कसे आपल्या बरोबर राहतील त्याच्यात सुद्धा त्याचं बोलणं निश्चित चालू uh, असेल असं मला निश्चित वाटते आणि ही काय वेळोवेळी सात दर एक पाच दहा वर्षांनी ह्या सगळ्या घटना अशा घडालेल्या आहेत आणि असं नुसतं आम्ही सहन करत बसायचं काही अशा पद्धतीच्या चर्चा का होत पद्धतीनं मला वाटते मला वाटते की मी त्याच्यावर काय भाष्य करण्यापेक्षा सरकारनी शेवटच्या घटना पण जायला पाहिजे सगळे व्हिडिओ फुटेज मिळू शकतात आणि आणि वेगळ्या लाईननी कुठेतरी आपण विषय नेण्यापेक्षा मला वाटते की सगळे भारतीय लोकांना वाईट वाटलं सगळ्या भारतीय लोकांना वाईट वाटलं जे काही तिथं घडले जो देशात राहतो तो भारतीय आणि आपल्याला अधिकार सुद्धा केव्हा प्राप्त होतो जर आपण स्वतःला भारतीय म्हटलं तर आपण जर भारतात राहत असेल तर आणि म्हणून भारतावर हा अटॅक आहे अटॅक हा नुसतं कुठल्या एका कोणावर नाही हा अटॅक भारतावर आहे आणि म्हणून माझी सरकारला विनंती राहणार आहे तुम्ही खोल जाऊन फुटेज बघा नेमकं काय काय झालेलं आहे आणि माझ्यासारख्या व्यक्तीने एक रिस्पॉन्सिबल सिटीजन एक रिस्पॉन्सिबल लोकप्रतिनिधी या नात्याने मी सोशल मीडियाच्या मुद्द्यावर किंवा सोशल मीडियामध्ये जे काय चाललंय त्याच्यावर मी प्रतिक्रिया देणं हे मला बरोबर वाटत